विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब चॅनलवरती. तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती किंवा वनरक्षक भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की एक्झाम ओरिएंटेड आपण सगळं पॉईंट इथं कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहे. आता जर बघितलं तर समोर तुम्हाला दिसत आहे की पंधरा सप्टेंबरच्या नंतर तुम्हाला दिसत आहे की पोलीस भरती किंवा वनरक्षक भरतीचे तिथे फॉर्म सुटतील. ठीक आहे, तर त्याच्या अगोदर तुम्हाला हे गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की वनरक्षक भरतीमध्ये एक तांत्रिक भाग आहे, त्याच्यामध्ये जर बघितलं तर वन सी रिलेटेड तुम्हाला तिथे प्रश्न विचारला जाते. ते आज आपण या टॉपिकमध्ये सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण राष्ट्रीय उद्यान तिथं चेक करणार आहे. ओके, तुम्ही जर विद्यार्थी नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तिथं सबस्क्राईब करायचं आहे, कारण की सगळं पोलीस भरती आणि वनरक्षक भरतीचं सगळं कंटेंट आपण या चॅनलवरती घेऊन येणार आहे. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, त्याच्यामध्ये जर बघितलं तर तांत्रिक भागमध्ये जर चेक केलं तर आपण महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान बघत आहे मित्रांनो. काय दिसत आहे? महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान जे किती आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना तिथं माहित जर असेल तर तिथं कमेंट्स मध्ये टाकायचं आहे की एवढे एवढे राष्ट्रीय उद्यान आहे, ते मी समोर शिकवणारच आहे, काही टेन्शन घेण्याची गरज नाहीये. ओके, चला मित्रांनो, आपण जर बघितलं तर इथं लक्षात ठेवायचं की महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर एकूण जर चेक जर केलं तर सहा राष्ट्रीय उद्यान तुम्हाला दिसतात. किती दिसतात बेटा? सहा राष्ट्रीय उद्यान आहे. ते अतिशय महत्वाचं आहे, कारण हे पहिलाच प्रश्न तुम्हाला बेसिक लेवलचा विचारला जातोय तर की महाराष्ट्रामध्ये एकूण राष्ट्रीय उद्याने किती, तर त्याचं उत्तर तुम्ही काय घेणार आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही घेऊ शकता सहा आहे म्हणून. ओके, चला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, इथं दिसत आहे तुम्हाला पहिला राष्ट्रीय उद्यान ताडोबा राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान म्हटलं जाते. त्याच्यानंतर जर बघितलं नवेगाव राष्ट्रीय उद्यान, त्याच्यानंतर आपण बघूया पंडित जवाहरलाल नेहरू पेंच राष्ट्रीय उद्यान पण म्हटलं जाते त्याला. त्यानंतर जर चेक केलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान दिसत आहे तुम्हाला. समोर जर बघितलं तर गुगामल राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो, आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर चांदोली राष्ट्रीय तुम्हाला उद्यान दिसत आहे. म्हणजे एकूण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पहिला प्रश्न एकदम बेसिक लेवलचा विचारला जाणार आहे पोलीस भरती आणि वनरक्षक भरतीला की महाराष्ट्रामध्ये एकूण राष्ट्रीय उद्यान किती, तर त्याचं उत्तर तुम्ही डीजे लावून काय देणार की सहा हे राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, चला समोरचा पॉईंट आपण समजून घेऊया. पहिला त्याच्यापैकी बघणार आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यान. आता जर बघितलं ताडोबा राष्ट्रीय उद्यानच्या बाबतीत थोडीशी माहिती मी इथं लिहून ठेवलेली आहे पहिले, कारण की काय होतं की तुम्हाला ते छोट्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती कव्हर होणे हे त्यामागचा उद्देश आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं की पहिलं राष्ट्रीय उद्यान बघत आहे की ताडोबा राष्ट्रीय उद्यान. आता हा जर बघितलं तर याची स्थापना मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, कारण की आपल्याला विचारला जाते स्थापना. एकोणीसशे पंचावन्न मध्ये हा राष्ट्रीय उद्यान काय झालेलं आहे, त्याची स्थापना झालेली आहे. आणि हा महाराष्ट्रातील, लक्षात ठेवायचं मित्रांनो, ताडोबा राष्ट्रीय उद्यान जर बघितलं, वैशिष्ट्यामध्ये मी लिहून देणारच आहे ते. बरं ठीक आहे. दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, हा सर्वात मोठा पॉइंट आहे किंवा हायलाइट पॉइंट आहे आपला. कोणता पॉइंट आहे हायलाइट? की ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो तुम्हाला विचारलं जाते की ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर याचं उत्तर तुम्ही काय म्हणणार, चंद्रपूर देणार आहे, कारण की ते अतिशय महत्वाचं आहे. चंद्रपूर तुम्ही म्हणणारच, कारण की मित्रांनो चंद्रपूरवरती बऱ्याच वेळेस तिथे प्रश्न विचारलेला आहे की आपण असं म्हणू शकतो की राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हे इथं भरपूर वेळेस तिथं प्रश्न विचारला गेलेला आहे. तर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कुठं आहे, तर चंद्रपूरमध्ये, हे तुम्ही तिथं कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं आहे की एकोणीसशे पंचावन्न मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. क्षेत्रफळ जर बघितलं मित्रांनो एकशे सोळा पॉईंट पंचावन्न चौरस किलोमीटर एवढं क्षेत्रफळ आहे. कोणाचं? ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जर चेक केलं तर याच्यामध्ये प्राण्यांची वास्तव्य जर बघितलं, कोणकोणते प्राणी इथं आढळतात. आता हा जर बघितलं तर हा थोडा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न झालेला आहे. कसं तर तुम्हाला सांगेल मी की जर बघितलं तर तुम्ही जर कंबाईनची वगैरे किंवा तलाठीची वगैरे एक्झाम देत असाल तर याच्यामध्ये हा डाटा तुम्हाला कामी पडणार. म्हणजे क्षेत्रफळ, त्याच्यानंतर जर बघितलं तर आपण म्हणू शकतो की याच्यामध्ये कोणते प्राणी आढळतात किंवा पक्षी आढळतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, वाघ आहे, चितळ आहे, सांबर आहे, चिंकाळा आहे, मगर, गवे आणि हरिण हे तुम्हाला इथं दिसत आहे. कशामध्ये? ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये. जर वैशिष्ट्य समजून घेतलं मित्रांनो की वैशिष्ट्य काय सांगता येईल सर आपल्याला, पहिलं वैशिष्ट्य इथे लिहून देत आहे की ताडोबा राष्ट्रीय उद्यान जर बघितलं तर हा महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सर्वात पहिले स्थापन केलेले राष्ट्रीय उद्यान आहे. पहिले आहे आपण म्हणू शकतो, सर्वात पहिले. ठीक, सर्वात पहिले जे राष्ट्रीय उद्यान असेल तर कोणाला मान्यता मिळालेली आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यानाला मान्यता मिळाली आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये जर बघितलं ताडोबा राष्ट्रीय उद्यानामध्ये तुम्हाला एक गोष्ट अजून लक्षात ठेवता येईल की या ठिकाणी तुम्हाला असं दिसत आहे की ताडोबा नावाचा ताडोबा नावाचा काय तलाव दिसतो, म्हणजे बरेच तलाव आहे या ठिकाणी, ते तलाव. ठीक आहे, या ठिकाणी जर बघितलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बरेच तिथं तलाव तुम्हाला दिसतात, त्याच्यापैकी ताडोबा तलाव तुम्हाला प्रसिद्ध असताना दिसते. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायचं की त्या तलावावरून या राष्ट्रीय उद्यानाला पण काय दिलेलं आहे, ताडोबा राष्ट्रीय उद्यान असं नामकरण झालेलं आहे. मित्रांनो वाघांसाठी इथे जर बघितलं तर राखीव क्षेत्र नव्हतं, त्याच्यासाठी स्पेशल तीनशे एकरासाठी आपण म्हणू शकतो इथं राखीव क्षेत्र स्थापन करण्यात आलं. आणि लक्षात ठेवायचं आहे अं राखीव क्षेत्र तिथं निर्माण करण्यात आलं, त्याला एक नाव दिलेलं आहे ताडोबा व्याघ्र प्रकल्प. म्हणजे तुम्हाला जर बघितलं तर सहा राष्ट्रीय उद्यान पण आहे, सहा व्याघ्र प्रकल्प पण आहे महाराष्ट्रामध्ये. लक्षात ठेवायचं ताडोबा, ठीक आहे, व्याघ्र प्रकल्प पण इथं तुम्हाला दिसते. ओके, ताडोबा काय रे व्याघ्र प्रकल्प पण तुम्हाला इथं आढळतो.
या क्षेत्रामध्ये जर बघितलं, या क्षेत्रामध्ये तुम्हाला दिसत आहे की ताडोबा नावाचा व्याघ्र प्रकल्प पण तुम्हाला दिसतो. कोणता जिल्हा आहे मित्रांनो? आपण वैशिष्ट्य बघत आहे, लक्षात ठेवायचं, ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचं वैशिष्ट्य बघत आहे. पहिली गोष्ट चंद्रपूर जिल्हा, स्थापना एकोणीसशे पंचावन्न, इथंच पाठ करून घ्या. एकशे जर बघितलं तर सोळा पॉईंट पंचावन्न, तुम्ही एकशे सोळा लक्षात ठेवलं तरी चालेल. एकशे सोळा चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र आहे ताडोबा राष्ट्रीय उद्यानाचं. महाराष्ट्रातील हा पहिला राष्ट्रीय उद्यान आहे. दुसरी गोष्ट वाघ, त्याच्यानंतर चितळ, सांबर, चिंकाळा, मगर, गवे आणि हरिण हे इथं काय म्हणू शकतो प्राणी तिथं आढळतात. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं की इथं जर बघितलं ताडोबा नावाचा तलाव आहे, त्यावरून हे नाव तिथं पडल्या पडलेलं आहे. लक्षात ठेवायचं ताडोबा व्याघ्र प्रकल्प पण या ठिकाणी दिसतो तुम्हाला. ओके, तर लक्षात ठेवू शकतो आपण. समोरचा पॉईंट काय आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मला काय म्हणायचं आहे या, या ठिकाणी की हा टेलिग्राम चॅनल आहे, माझा टेलिग्राम चॅनल आहे टेक्स्टबुक तुम्हाला दिसत आहे, उमेश सर टेक्स्टबुक नावाचा एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याला तुम्हाला जॉईन करायचा आहे. किंवा मी व्हिडिओच्या खाली जर बघितलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक शेअर करतो. कशासाठी, तर हे जो डाटा तुम्हाला दिसत आहे हे डाटा मी सगळं शेअर करत असतो त्या टेलिग्राम चॅनलवरती, तर तुम्हाला तो जॉईन करायचा आहे का? लक्षात ठेवा मित्रांनो, याचं उत्तर जर बघितलं तुम्हाला सांगितलं की सगळं जे अभ्यासाचं मटेरियल आहे ते तिथं शेअर करतात. आता बरेच विद्यार्थी तिथं स्क्रीनशॉट घेतात मोबाईलवरून. मित्रांनो हे सगळं डाटा मी तिथं जर शेअर करत असेल तुम्हाला ते क्विक रिव्हिजन करण्यासाठी, तर तुम्हाला ते स्क्रीनशॉट वगैरे घेण्याची एवढं एफर्ट्स घेण्याची इथं गरज पडत नाही. त्याच्यासाठीच आपण जर बघितलं टेलिग्राम चॅनल बनवलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान दिसत आहे तुम्हाला, नवेगाव राष्ट्रीय उद्यान. मित्रांनो लक्षात ठेवायचं की नवेगाव राष्ट्रीय उद्यान जर बघितलं तर हा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, पहिलाच प्रश्न येणार तुम्हाला. पहिला प्रश्न येणार आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. हा मी म्हणणार की हा स्टार पॉईंट आहे आपला, की जेव्हा तो जिल्हा विचारणार तर लक्षात ठेवा मित्रांनो गोंदिया जिल्हा तुम्ही सांगणार. काय सांगणार रे, गोंदिया जिल्ह्यामध्ये हा तुम्हाला राष्ट्रीय उद्यान दिसतो, अतिशय महत्वाचा आहे. ठीक आहे, सदाहरित जर बघितलं तर या ठिकाणी जर बघितलं वने वगैरे तुम्हाला दिसत आहे. स्थापना जर बघितलं तर एकोणीसशे बहात्तर मध्ये स्थापना झालेली आहे. कोणाचं, तर नवेगाव राष्ट्रीय उद्यानाचं. एकशे तेहतीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर मित्रांनो एवढं काय जर बघितलं तर क्षेत्रफळ आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यानाचं. प्राण्याची वास्तव जर बघितलं तर सेम तुम्हाला दिसणार वाघ, चितळ, सांबर, त्याच्यानंतर पट्टेदार वाघ हे तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यानामध्ये. लक्षात ठेवायचं की इथं जर बघितलं एक सरोवर आहे नवेगाव सरोवर, ठीक आहे, नवेगाव का रे सरोवर, या सरोवर सरोवरच्या नावावरून ठीक आहे या राष्ट्रीय उद्यानाचं तिथं काय रे नामकरण तुम्हाला होताना दिसत आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पॉईंट बघितला आपण दुसरा, नवेगाव राष्ट्रीय उद्यान गोंदिया जिल्हा एकोणीसशे बहात्तर, एकशे तेहतीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळ, वाघ, चितळ, सांबर, पट्टेदार वाघ आणि नवेगाव तिथं सरोवर पण आहे, गोंदिया जिल्हा तुम्हाला दिसतो. ओके, पॉईंट कळाला का बेटा? इथपर्यंत समजलं असेल तर आपण समोर जाऊया. या ठिकाणी जर बघितलं एक गोष्ट लक्षात ठेवायचं की नवेगाव राष्ट्रीय उद्यानामध्ये जर बघितलं तर <clears throat> आपण म्हणू शकतो पान कोंबडे पण तुम्हाला सर्वात जास्त तिथं आढळताना दिसतात. ओके, चला आता एक तुम्हाला महत्वाची सूचना द्यायची आहे. तुम्ही जर हा महाराष्ट्रातून कुठून जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. काय महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, अं, तुम्ही वनसेवाची तयारी करत आहे, वनरक्षक आपण म्हणू शकतो फॉरेस्ट भरतीची तयारी करत असाल किंवा पोलीस भरतीची तयारी करत असाल, तलाठीची तयारी करत असाल, सरळ सेवाची तयारी करत आहे, कोणत्याही एक्झामची तुम्ही जर तयारी करत असाल तर टेक्स्टबुक तुमच्यासाठी एक नवीन इनिशिएटिव्ह घेऊन आलेला आहे. काय इनिशिएटिव्ह आहे सर? एका मिनिटामध्ये सांगून देतो. थोडं तुम्ही स्पीडने ऐकलं तरी चालते, ते तुम्ही स्पीडनं ऐकता वन पॉईंट फाईव्ह न ते. लक्षात ठेवा मित्रांनो की तुमच्यासाठी सुपर क्लास क्लासने काय केलेलं की एक सुपर पास आणलेले आहे. आता ही सुपर पास काय करणार आहे की जसं तुम्हाला माहित आहे की एखादी मास्टर की असते, मास्टर की म्हणजे काय की सर्व ताला ती खोलू शकते, तसं ही सुपर पास आहे मित्रांनो. सुपर पासमुळे काय होणार, तुम्ही ही पास घेतल्याच्या नंतर असं लक्षात येते की तुम्हाला कोणत्याही दरवाज्यातून तिथं जाता येणार आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सुपर पास तुम्ही घेतल्याच्या नंतर तुम्हाला कोणतेही तिथं कोर्स तिथं पाहता येणार आहे. आता मला सांगा मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करता, तुम्ही जर बघितलं तर वनरक्षक भरतीची पण तयारी करता, तोच विद्यार्थी वनरक्षकची तयारी करतो, तोच विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतो. मग मला सांगा, तुम्हाला एकाच फी मध्ये जर दोन्ही दोन्ही जर एकाच फी मध्ये तुम्हाला दोन्ही कोर्सेस, दोन नाही म्हणत आहे मी, तीनशे कोर्सेस तिथं पाहता येणार आहेत. तुम्ही म्हणसाल की हे पहिल्यांदाच ऐकत आहे. परत सांगतो तुम्हाला, उघडे कान ऐका नीट. काय म्हणत आहे मला की जर तुम्हाला एका फी मध्ये एका पास मध्ये सगळे कोर्सेस पाहता येणार आहे, तीनशे प्लस कोर्सेस पाहता येणार आहे. रेल्वे, पोलीस भरती, त्याच्यानंतर बँकिंग, एस एस सी, G D, तलाठी, वनरक्षक, पोलीस भरती असेल, सरळ सेवा भरती असेल, कशाचा पण तुम्हाला कोर्स पाहता येणार आहे फक्त की तिथं पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये, म्हणजे सहाशे रुपयामध्ये. लक्षात ठेवायचं आहे की हे किती महिन्यासाठी असणार मित्रांनो, हे असणार आहे तुम्हाला सहा महिन्यासाठी, तीनशे प्लस एक्झाम साठी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. याच्यामध्ये जर बघितलं फीचर्स तुम्ही बघून घ्या, पीवायक्यू नोट्स दिलेले आहे, स्टडी नोट्स आहे, ऑल स्टेट आणि सेंट्रल एक्झाम साठी असणार आहे. सेम फीचर मध्ये मित्रांनो तुम्ही जर नवीन जर असाल, नवीन स्टुडंट जर असेल तर लक्षात ठेवायचं की तुम्हाला बारा महिन्यासाठी किंवा अठरा महिन्यासाठी हा पॅकेज तिथं पुरत असतो, लक्षात ठेवायचा आहे. बारा महिन्यासाठी तुम्ही एक हजार नव्याण्णव रुपयामध्ये आणि ते अठरा महिन्यासाठी जर बघितलं तर तुम्हाला दिसत आहे तर तेराशे नव्याण्णव रुपयामध्ये हे तुम्ही इथं पास घेऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ऍप डाउनलोड करायचा आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा बॅच घेत असता तर तिथं कुपन कोड वापरायचा आहे उमेश सर. ठीक आहे, इथं मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की उमेश सर नावाचे तिथं कुपन कोड वापरल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त काय देतो, डिस्काउंट मिळतो. ओके, हे तुम्हाला अतिशय महत्वाची गोष्ट आहे जे तुम्हाला सांगायचे होतं. ठीक आहे, हे बघा इथं कुपन कोड दिलेला आहे, हा टेलिग्राम चॅनल दिलेला आहे मित्रांनो. आणि इथं जर बघितलं तुम्हाला बॅचेस बद्दल अजून काही माहिती पाहिजे असतील तर मला तुम्ही इथं संपर्क साधू शकता. बघा हा माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो तीन झिरो आठ कार्य एकोणसत्तर, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधा, शंभर टक्के तुम्हाला मी तिथं रिप्लाय देणार.
आता समोरचा जो पॉईंट दिसत आहे लक्षात ठेवायचा की समोरचा पॉईंट लक्षात ठेवा, पंडित जवाहरलाल नेहरू म्हणजेच काय पेंच राष्ट्रीय उद्यान अतिशय महत्वाचा हा राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो हा असा एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे की दोन राज्यांच्या दरम्यान आहे. लक्षात ठेवायचं एमपी एमपी आणि काय इथं महाराष्ट्र, एमपी आणि काय महाराष्ट्र या दोन राज्यांच्या दरम्यान हा राष्ट्रीय उद्यान आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर याचा आपण जर विचार जर केला तर लक्षात ठेवायचं की नागपूर, ठीक आहे, तुम्हाला जर विचारलं की पेंच राष्ट्रीय उद्यान किंवा पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर याचं तुम्ही उत्तर काय आहे नागपूर हे उत्तर घेणार आहे. मित्रांनो तुम्हाला माहित आहे की पेंच नदी ही अतिशय महत्वाची आहे. मध्य प्रदेशमध्ये जर बघितलं, मध्य प्रदेश एमपी मध्ये, एमपी मध्ये लक्षात ठेवायचं, एमपी मध्ये छिंदवाडा जिल्हा आहे, छिंदवाडा या जिल्ह्यामधून ही नदी उगम पावते. कोणती नदी आहे? पेंच नदी. नदीचं नाव आहे पेंच नदी. पेंच नदीच्या नागपूरमध्ये जर बघितलं एक महत्वाची उपनदी आहे नाग नदी. तुम्हाला माहित आहे नाग नदीवर नागपूर शहर वसलेलं आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, पेंचची उपनदी आहे ती. पेंच जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये उगम पावत नाही, तर लक्षात ठेवायचं ती एमपी मध्ये छिंदवाडा जिल्ह्यामध्ये ती उगम पावते आणि महाराष्ट्रामध्ये येते, हे तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचं आहे. तर या नदीवरूनच या आपण म्हणू शकतो राष्ट्रीय उद्यानाचं नाव तुम्हाला दिसत आहे पेंच राष्ट्रीय उद्यान. याला जर बघितलं नवीन नाव काय आहे? पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान तुम्ही तिथं म्हणू शकता. ओके, चला त्याच्यानंतर जर बघितलं तर स्थापना चेक करा मित्रांनो. स्थापना काय एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जर बघितलं हे अभयारण्य म्हणून याला काय करण्यात आलं होतं, घोषित करण्यात आलं होतं. आणि एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये लक्षात ठेवायचं की हा राष्ट्रीय उद्यान म्हणून त्याला काय मिळालेली आहे, मान्यता मिळालेली आहे. नाव आहे पेंच राष्ट्रीय उद्यान, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान कुठं आहे तर नागपूरमध्ये. लक्षात ठेवायचं क्षेत्रफळ जर बघितलं तर क्षेत्रफळ दिसत आहे मित्रांनो दोनशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर. प्राण्याचे वास्तव्य जर बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे वाघ, चितळ, सांबर, पट्टेदार कारे वाघ या ठिकाणी तुम्हाला दिसते. वैशिष्ट्य जर बघितलं तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की एमपी मधला छिंदवाडा, ठीक आहे, पेंच नदी, त्याच्यानंतर नाग ही उपनदी आहे. येते तुमच्या लक्षामध्ये, हे तुम्ही तिथं बाकीचं लक्षात ठेवू शकता. हम्म आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की दोन हजार अकरा मध्ये जर बघितलं तर या राष्ट्रीय उद्यानाचं जर बघितलं उत्तम नियोजन करण्यात आलं होतं. म्हणजे आपण म्हणू शकतो की उत्तम नियोजनामुळे याला आपण म्हणू शकतो उत्तम नियोजन पुरस्कार पण मिळालेला आहे. उत्तम नियोजन पुरस्कार कोणाला मिळालेला असं जर तुम्हाला प्रश्न आला तर दोन हजार अकरा मध्ये लक्षात ठेवायचं, दोन हजार अकरा मध्ये कोणाला मिळालेला आहे तर पेंच राष्ट्रीय उद्यानाला मिळालेला आहे. हे तुम्ही इथं लक्षात ठेवू शकता. ओके, चला हा महत्वाचा पार्ट होता संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. हा अतिशय महत्वाचा आपण म्हणू शकतो राष्ट्रीय उद्यान आहे, कारण की हा एकमेव मेट्रो सिटीला म्हणजे भारतातील हा एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे की जो मेट्रो सिटीला म्हणजे की आपण म्हणू शकतो सरळ सरळ मेट्रो सिटीमध्ये आहे किंवा मेट्रो सिटीच्या खूप जवळ आहे. लक्षात ठेवायचं आहे की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान नामकरण झालेलं आहे. बोरिवली पहिले जर बघितलं आपण म्हटलं जाते त्याला, लक्षात ठेवायचं एकोणीसशे कधी तर एकोणसत्तर मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची तिथं काय झालेली आहे, निर्मिती झालेली आहे आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये पहिले जर बघितलं बोरिवली म्हटलं जातं, पहिले जर बघितलं तर बोरिवली म्हटलं जातं, किंवा आपण त्याच्या अगोदर जर एक नाव चेक जर केलं ना तर एक महत्वाचं नाव आहे कृष्णगिरी. म्हणजे जर बघितलं स्वातंत्र्याच्या पूर्वी लक्षात ठेवायचं आहे बघा, स्वातंत्र्याच्या पूर्वी जर बघितलं, स्वातंत्र्यापूर्वी स्वातंत्र्यापूर्वी जर बघितलं तर या राष्ट्रीय उद्यानाला जर बघितलं नाव होतं कृष्णगिरी, कृष्णगिरी. ठीक. त्याच्यानंतर जर बघितलं एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, एकोणीसशे का रे एक्क्याऐंशी मध्ये याचं नामकरण झालेलं आहे बोरिवली, बोरिवली. आणि तिथं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला ते एकोणीसशे सॉरी सॉरी हम्म लक्षात ठेवायचं आहे आपल्याला काय की स्वातंत्र्यापूर्वी लक्षात ठेवा कृष्णगिरी, स्वातंत्र्यानंतर जर बघितलं बोरिवली होतं आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे की एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून याचं नामकरण काय झालेलं आहे तर तुम्ही म्हणू शकता काय रे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे, हे जर बघितलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. याच्या अगोदर एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अगोदर काय होतं ते नाव बोरिवली होतं, हे तुम्ही तिथं लक्षात ठेवू शकता. हे स्वातंत्र्याच्या पूर्वी होतं, एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत बोरिवली होतं आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी नंतर जर बघितलं तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असं नामकरण झालेलं आहे. स्थापना जर बघितली तर लक्षात ठेवायचं एकोणीसशे कार्य आपण म्हणू शकतो एकोणसत्तर आहे. ओके, मग एकोणीसशे एकोणसत्तर तर सर स्वातंत्र्याच्या नंतरचा कालखंड आहे. मग हा त्या त्यावेळेस जर बघितलं तर आपण म्हणू शकतो कृष्ण कृष्णगिरी नावानं तिथं ओळखला जायचं. ठीक आहे, हा एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे की मेट्रो सिटीच्या जवळ आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला. विचारलं जाऊ शकते. क्षेत्रफळ लक्षात ठेवा मित्रांनो, एकशे चार चौरस किलोमीटर हे काय याचं क्षेत्रफळ आहे. हा महाराष्ट्रातील, हा लक्षात ठेवा महाराष्ट्रातील सर्वात लहान काय रे तो सर्वात लहान ठीक आहे राष्ट्रीय उद्यान आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे. एकदम कमी माहिती आहे, एकदम चांगली माहिती आहे, जे परीक्षेच्या ओरिएंटेड आहे तेच आपण इथं घेण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. याच्यामध्ये प्राण्याचे जर बघितलं रानमांजर आहे, मुंगूस आहे, अस्वल, लंगूर आहे, उंदमांजर पण इथं तुम्हाला दिसून येते. ठीक आहे, आणि या ठिकाणी जर बघितलं कान्हेरी एक लेणी आहे जे तुम्हाला प्रसिद्ध दिसत आहे मुंबई उपनगरमध्ये कान्हेरी. ठीक आहे, किंवा आपण म्हणू शकतो या राष्ट्रीय उद्यानामध्ये कान्हेरी नावाची लेणी आहे मित्रांनो, लेणी. ठीक आहे, हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं. हा, आता हा राष्ट्रीय उद्यान सर कोणत्या जिल्ह्यामध्ये लक्षात ठेवायचं तर तुम्हाला लक्षात ठेवायचं की हा राष्ट्रीय उद्यान अतिशय महत्वाचा पॉईंट मी तुम्हाला जे सांगत आहे मुंबई उपनगरमध्ये याला लक्षात ठेवा. उपनगर विचारला जाते मुंबई का रे उपनगरमध्ये हा राष्ट्रीय उद्यान आहे, जे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे, जे तुम्हाला इथं ध्यानात ठेवायचं आहे. नंतरचा पॉईंट समजून घे मित्रांनो, गुगामल राष्ट्रीय उद्यान हा सर्वांचा आवडीचा राष्ट्रीय उद्यान आहे, कारण की हा राष्ट्रीय उद्यान कुठे आहे बाबा? अमरावतीमध्ये आहे. म्हणून आवडीचा आहे का सर? नाही, सांगतो तुम्हाला, अमरावतीमध्ये आहे हा राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवायचं की धारणी आणि चिखलदरा हे जे क्षेत्र आहे मेळघाटमध्ये आपण म्हणू शकतो, सरळ म्हटलं जाते मेळघाटचा एरिया, धारणी आणि चिखलदरा या दोन्ही तालुक्याच्या बॉर्डरवर हा तुम्हाला राष्ट्रीय उद्यान दिसतो. लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची तिथे स्थापना झालेली आहे. आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवायचं सोळाशे चौऱ्याहत्तर चौरस किलोमीटर, सोळाशे चौऱ्याहत्तर चौरस किलोमीटर एवढं हे याचं बलाढ्य आपण म्हणू शकतो हे राष्ट्रीय उद्यान आहे. लक्षात ठेवा, तर महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील हा सर्वात मोठा राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा की महाराष्ट्रामधला हा सर्वात मोठा राष्ट्रीय उद्यान आहे. बघा क्षेत्रफळ बघा इथं सोळाशे काय चौऱ्याहत्तर चौरस किलोमीटर, सोळाशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये स्थापना झालेली आहे. लक्षात ठेवू शकता. याच्यामध्ये जर बघितलं भरपूर प्राणी आढळतात. इथं मोजके प्राणी इथं घेतलेले आहे, वाघ, बिबटे, मगर, नीलगाय इत्यादी हे प्राणी आढळतात. त्याच्यानंतर जर बघितलं रान कोंबडे, मोर, बुलबुल, मैना ह्या जर बघितलं तर या ठिकाणी पक्षी आढळतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. मेळघाट जर बघितलं हा महाराष्ट्रातील जैवविविधतेचे भांडार म्हणून तिथं ओळखले जाते. की मेळघाट जर बघितलं तर या ठिकाणी जैवविविधतेचे भांडार म्हणून हा महाराष्ट्रात हे महाराष्ट्रातील जैवविविधतेचे हे भांडार म्हणून ओळखले जाते. याच्यावर मित्रांनो प्रश्न येतो, ह्याला तुम्हाला हायलाइट करून ठेवायचा आहे. जैवविविधतेचे भांडार म्हणून ओळखले जातात. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे कारण हे महत्वाचं आहे. ठीक आहे, पॉईंट कळाला का मित्रांनो? तुम्ही नवीन असाल तर हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण या टेलिग्राम चॅनलवरती मी काय करत असतो, ह्या सर्व तिथं पीडीएफ तिथं अपलोड करत असतो, डाटा तिथं अभ्यासाचा तिथं अपलोड करत असतो. हे तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचं आहे, ध्यानात ठेवायचं आहे. नंतरचा राष्ट्रीय उद्यान तुम्हाला दिसत आहे आणि शेवटचा राष्ट्रीय उद्यान आहे जो काय दिसतो, चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो, चांदोली राष्ट्रीय उद्यान. आता चांदोली राष्ट्रीय उद्यान जर बघितलं तर हा सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेला राष्ट्रीय उद्यान आहे जो अतिशय महत्वाचा आहे. दोन हजार चार मध्ये राष्ट्रीय उद्यान म्हणून तिथं मान्यता मिळालेली आहे. लक्षात ठेवायचं, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये एक अभयारण्य म्हणून तो तिथं आपण म्हणू शकतो उद्यास आला होता. आज बघितली आज जर बघितलं तर दोन हजार चार मध्ये एक राष्ट्रीय उद्यान म्हणून त्याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं, तीनशे सतरा चौरस किलोमीटर, तीनशे सतरा चौरस किलोमीटर, ठीक आहे, किलो काय रे मीटर हे या राष्ट्रीय उद्यानाचे तिथं क्षेत्रफळ आहे. लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये जर बघितलं वाघ, बिबटे, अस्वल, हरियाल नावाचा तुम्हाला पक्षी माहित आहे की महाराष्ट्राचा जो राज्य पक्षी म्हणून ओळखला जाते, शेकरू आणि काय दिसते गव्हे इत्यादी ते प्राणी पक्षी आढळतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. वैशिष्ट्य लक्षात ठेवा मित्रांनो की हा जो राष्ट्रीय उद्यान आहे, राष्ट्रीय उद्यान जर बघितलं कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे याचा जर बघितलं आपण म्हणू शकतो प्रशासकीय आपण जर अं जिल्हा जर बघितलं तर लक्षात ठेवायचं की तुम्हाला इथं सांगायचं आहे काय, सांगली. काय सांगायचं बेटा, सांगली. जर विचारलं तुम्हाला की हा राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर सांगली. पण लक्षात ठेवा मित्रांनो की हा चार जिल्ह्याच्या बॉर्डरवरती असणारा राष्ट्रीय उद्यान आहे. वरती जर बघितलं तर तुम्हाला असं दिसत आहे की हे बघा इथं तुम्हाला दाखवण्याचं हे चांदोलीचं राष्ट्रीय उद्यान इथं दिसत पण आहे. लक्षात ठेवायचं की हे चांदोली राष्ट्रीय उद्यान जर बघितलं इथं लक्षात ठेवा की इथं जर आपण चेक जर केलं तर इथं चार तालु जिल्हे इथं जवळ येतात. वरती जर बघितलं असं लक्षात ठेवा की हा जर बघितलं तर हा सातारा आहे. जाऊ द्या, तुम्हाला मी व्यवस्थित डायग्राम काढून देतो. बघा लक्षात ठेवा इथं काय आहे की इथं दिसत आहे मित्रांनो की असं जर चेक जर केला तुम्ही तर इथं दिसते आपल्याला सातारा, त्याच्या खाली जर बघितलं तर हा सांगली आहे, त्याच्या खाली जर बघितलं कोल्हापूर आणि या ठिकाणी दिसते तुम्हाला रत्नागिरी आणि याच्या मधामध्ये तुम्हाला दिसत आहे की हा आपला राष्ट्रीय उद्यान आहे चार जिल्ह्याच्या बॉर्डरवरती. म्हणजे लक्षात काय ठेवू शकता तुम्ही की चार जिल्ह्याच्या बॉर्डरवरती असणारा राष्ट्रीय उद्यान एकमेव राष्ट्रीय उद्यान आहे, त्याचं नाव काय आहे चार जिल्ह्याच्या बॉर्डरवरती. ठीक आहे, लक्षात ठेवा सातारा, सांगली, त्याच्यानंतर तुम्हाला दिसत आहे कोल्हापूर, कोल्हापूर आणि शेवटी दिसतो मित्रांनो रत्नागिरी. काय दिसते तिथं? रत्नागिरी. या चार जिल्ह्याच्या सीमेवरती असणारा एकमेव राष्ट्रीय उद्यान जर बघितलं तर कोणता आहे तर लक्षात ठेवायचं की चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. या राष्ट्रीय उद्यानाला तिथं जर बघितलं व्याघ्र प्रकल्पाचं स्वरूप पण प्राप्त झालेले, हे सर्वांनी तिथं लक्षात ठेवायचं आहे. सर्वांचा महत्वाचा पॉईंट म्हणजेच काय की चांदोली राष्ट्रीय उद्यानात जर, जर मध्ये बघितलं तर सदाहरित वने तिथं आढळतात, हे तुम्हाला तिथं ध्यानात ठेवायचं आहे, हे तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचं आहे. ओके, ही माहिती जर बघितली मित्रांनो अतिशय महत्वाची होती राष्ट्रीय उद्यानाच्या बाबतीत, जे आपण इथं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक छोटासा पॉईंट तुम्हाला सांगून देतो बघा की महाराष्ट्र गव्हर्नमेंट एक्झाम साठी तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर टेक्स्टबुक तुमच्यासाठी एक महत्वाची पास घेऊन आलेली आहे. सुपर पास आहे मित्रांनो, तुम्हाला ऍक्सेस मिळणार आहे तीनशे प्लस एक्झाम साठी. तुम्हाला ऍडमिशन करायचं आहे, टेक्स्टबुकचं ऍप डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी कोणतीही तुम्ही बॅच जर घेत असाल म्हणजे एमपीएससी ची बॅच, सरळ सेवाची बॅच, कुठलीही बॅच जर घेत असाल तिथं माझा कुपन कोड वापरा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त काय मिळणार, डिस्काउंट मिळणार. लक्षात ठेवा, हे जी ही जी आपण म्हणू शकतो सुपर पास आहे, त्याच्यामध्ये मॉक टेस्ट आहे, पीवायक्यूज आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहे, स्टडी नोट्स आहे. डाऊट जर तुम्हाला कोणताही असेल तर सॉल्व्हिंग साठी तुम्हाला समाधान ए आय पण तिथे दिलेला आहे. मित्रांनो महत्वाची गोष्ट आहे ही लाईव्ह क्लास आहे आणि टेक्स्टबुक पास प्रो मॅक्स हे पण तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री आहे. आता टेक्स्टबुक पास प्रो मॅक्स हे काय आहे सर, तर याचा अर्थ लक्षात ठेवायचा आहे की तुम्हाला तिथं दीड लाख प्रश्न तिथं सॉल्व्ह करण्यासाठी तिथं टेस्ट आहे. दुसरी गोष्ट जर बघितलं अडतीस हजार काहीतरी समथिंग तिथं आपण म्हणू शकतो पीवायक्यूज आहे, हे तुम्हाला तिथं दिसत आहे. अजून जर बघितलं तर माइंड मॅप आहे मित्रांनो, की तुम्हाला क्विक रिव्हिजन मिळावं, ठीक आहे, लगेच तिथे रिव्हिजन करण्यासाठी तिथं माइंड मॅप पण आहे. हे सगळं टेक्स्टबुक पास प्रो मॅक्स मध्ये दिलेलं आहे, हे तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचं आहे. हो, इथं बघा गुरु बॅच आहे, इथं वर्धे बॅच आहे, त्याच्यानंतर जर बघितलं संजीवनी बॅच आहे, विजेता बॅच आहे. वनरक्षक भरतीसाठी जर बघितलं अरण्य दूत टू पॉईंट झिरो ही नवीन बॅच लॉन्च झालेली आहे. तुम्ही जर बाबा वनरक्षक भरती वर्दीची तयारी करत असाल, पोलीस भरतीची तयारी करत असाल, विजेता तलाठी जी आपण म्हणू शकतो तलाठी भरतीची तयारी करत असाल त्यांच्यासाठी विजेता बॅच आहे. तुम्ही कोणत्याही भरतीची तयारी करत असाल सरळ सेवा तर तुमच्यासाठी सुपर पास मित्रांनो अतिशय महत्वाचा आहे, कारण कमी पैशामध्ये एवढं दर्जेदार शिक्षण देणारी एकमेव संस्था संस्था म्हणजे काय असेल तर टेक्स्टबुक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर शंभर टक्के चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. दुसरी गोष्ट, आपल्या मित्रांपर्यंत ते शेअर करायचं आहे, कारण की त्यांना पण हे फ्री मधला जो मटेरियल आहे, कंटेंट आहे, त्यांना तिथं आपण म्हणू शकतो पोहोचायला पाहिजे. ठीक आहे, तर इथं आपण थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.